सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळते. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाजार समिती अकोला आवक दोनशे एकोणचाळीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार नऊशे एकोणपन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू आवक एकशे वीस क्विंटलची, इथे जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे नव्याण्णव रुपये, तर इथे जास्तीत जास्त दर मित्रांनो सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरील बाजार समिती उमरेड आवक चारशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिंदेसेलू आवक एक हजार दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जी बाजार समिती आहे आपल्याकडे हिमायतनगर आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, शेवटची बाजार समिती आहे आपल्याकडे संगमनेर येथे आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर मित्रांनो येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्याला आजचे अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.